हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी चवळीची रस्सा भाजी. तर ही भाजी मी आधीच्या केलेल्या मसाल्यामध्ये तुम्हाला ती रेसिपी पण मी शेअर करेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर ती त्या पद्धतीने आपण करूया. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. चला, इथे मी एक वाटी चवळी घेतली आहे आणि ती मी आता पाण्यामध्ये भिजवणार आहे. तर ही 5 ते 6 तास भिजायला हवी. मी थोडीशी भाजून घेतली आणि मग भिजायला घातलेली आहे. तर ही मी रात्री घालती आहे, म्हणजे सकाळी आपल्याला भाजी करता येईल. तर इथं रात्री मी भिजायला ठेवून दिली आहे. हे बघा, सकाळ झाली आणि छान भिजलेली आहे आता चवळी, पूर्ण भिजून छान झालेली आहे. रात्रभर ठेवल्यामुळे चांगली भिजलेली आहे ती. तर ती आपण काय करूया की कुकरला 2 शिट्ट्या काढून घेऊया तिच्या. हे बघा, इथे मी काढून घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत कांदा, टोमॅटो आणि काळ्या मसाल्याचं वाटण, गोळा वाटण, जे मी आधी रेसिपी केली होती ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये एक 5-6 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण एक छोटा चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये कांदा जो कापून घेतला आहे, 2 कांदे मी घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते आपण इथे घालून घेणार आहोत तेलामध्ये आणि याला छान सॉफ्ट होईपर्यंत आपण छान तळणार आहोत. कांद्यातलं पूर्ण मॉइश्चर जायला पाहिजे, पण काळपट करायचा नाही आहे, गुलाबीसर रंगावर करायचा आहे. तर तो आपण छान आता परतून घेऊया. मीडियम गॅसवर आपण हे परतून घेऊया. इथे जवळपास आपला कांदा झालेला आहे, गुलाबी झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालूया आणि 1 छोटा चमचा हळद घालूया. हे आपण तेलात छान फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर मी जे हे काळ्या मसाल्याचं गोळा वाटण आहे ह्याची जी रेसिपी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ते एक 5-6 चमचे मी घेतलेलं आहे आणि ते या तेलामध्ये पुन्हा मी परतून घेणार आहे. ही ग्रेव्ही, हा जो मसाला आहे तो हा आपण छान परतून घेऊया. त्याचा रंग किती छान दिसतोय बघा आणि हा चवीला खूप छान लागतो मसाला, तुम्ही नक्की करा. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलाय, टोमॅटो घातलाय आणि यालाही टोमॅटोला आपण परतून घेणार आहोत. आणि टोमॅटो आपला सॉफ्ट झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. तर आपण ह्याच्यावर एक 2 मिनटं झाकण ठेवूया, 2-3 मिनटं. इथं 2-3 मिनटं झालेली आहेत आणि आपला टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे आता आणि मसालाही एकजीव झालेला आहे. तर हे आपण थोडं परतूया. ह्याच्यानंतर मी 2 शिट्ट्या करून घेतल्यात कुकरला, ती मी चवळी घातली आहे ह्याच्यामध्ये.
तर हे पण आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. चवळी सगळा मसाला त्या चवळीला लागला पाहिजे, म्हणजे चव छान लागते आणि एकजीव होतो मग मसाला त्याच्याबरोबर. तर इथे मी एक ग्लास पाणी घेतलं आहे, 1 किंवा 1.5 ग्लास पाणी. जसं तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवा असेल रस्सा त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि ह्याला छान आपण उकळी आणि मी थोडं गरम पाणी घातलं आहे, कारण गरम पाण्याने लवकर उकळी येते. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. ह्याला छान उकळी आली आहे. आता आपण ह्याला एक 10 मिनटं गॅसवर ठेवूया, वाफ येऊ देऊया. आणि ते 10-15 मिनटं आपली झालेली आहेत आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघाल तर सुंदर सुगंध सुटला आहे आणि कलरही खूप छान आला आहे, अगदी टेम्पटिंग कलर आलेला आहे आणि ही चवीला पण खूप छान लागते चवळी. तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही अशीच कुकरमध्ये सुद्धा डायरेक्ट फोडणीला घालू शकता, पण मी इथे शिजवून घेतलेली आहे. तर आपण इथे आता सर्व करून घेऊया. हे बघा, आपली चवळीची भाजी, रस्सा भाजी तयार झालेली आणि किती छान दिसतीये बघा. अगदी सुंदर त्याच्यावर तवंग आलेला आहे तेलाचा. आणि हे जे वाटण मी घातलेलं आहे काळ्या मसाल्याचं वाटण, ते खूप सुंदर आहे आणि ते चवीलाही खूप छान लागतं आणि वेगळी चव लागते, म्हणजे गावाकडची चव लागते. तर तुम्ही नक्की करून बघा, तो मसालाही करून बघा आणि ही चवळीची रस्सा भाजीही करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही मला ॲप्रिशिएट केलं तर मला मोटिवेशन होईल अजून काही करण्यासाठी. तर आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.